हाय, आज प्रसाद भाऊच्या वावरात गहू आणि भुईमुग पेरायचा आहे, म्हणून मी आणि काका इथं बै बी बिवानाच्या दुकानावर आलो होतो गहूचा तपास करायला. मग जर आपल्या बजेटमध्ये बसला तर गहू घेऊन घेऊ म्हटलं. मग गहूची क्वालिटी होती अकराशे ते बावीसशे चोवीसशेपर्यंत थैली. मग या आमच्या बजेटमध्ये पंधराशेपर्यंत बसली. हिरा एकशे सहा ही थैली बसली. मग घेतली. मग दोन दोन का तीन थैल्या घेतल्या आम्ही काकानी म्हणे. निघालो मग भरांग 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 भरांग. मग पोचलो शेतात. मग उद्या मग पेरायचं होतं मधून. मग काकाने त्यांनी खत खत आणलं. मग मग पप्पांनी माझ्या डोक्यावर ठेवलं, बाबो काय जड आहे भो हे, मी तिथंच आपटून टाकलं. मग हे आपल्या शेतात एवढं पेरायचं आहे, इथं भुईमुग टाकायचं आहे आणि इथं गहू पेरायचं आहे आणि पुढच्या शेतात गहू टाकायचा आहे. म्हणजे तीन तीन तुकडे पेरायचं आहे. मग काय काकाने आणि पप्पांनी दोघांनी गहूचे खतची थैली फोडली. मग काय पाहिलं तर बाबो एकदम प्युअर खत आहे म्हटलं इथं. मग काय खोलली तर बापरे, बारीक चटक खत आहे म्हटलं, लाल भडक. इथं मातीपेक्षा लाल आहे म्हटलं. वा, क्वालिटी छान आहे म्हणतं. मी काय मी टोकार इकडं तिकडे फिरीत राहिनो मी, इकडे ति इकडे फिर तिकडे फिर, मी भय मजा करत मी वारमा. मग काय मित्रांनो, तेवढ्यात ट्रॅक्टर आलं. मग काय ट्रॅक्टर, मग ट्रॅक्टरवाल्याला वाटलं हा व्हिडिओ काढू राहिला. एकदम क्वालिटीमध्ये ट्रॅक्टर राखलो होता तो शायनिंगमध्ये, एक पार टन त्याचा. आपल्या शेतात आलं ट्रॅक्टर. आता हे गहू पेरायचं आहे, भुईमुग बी पेरतं ते, सगळं पेरतं ते. मग काय भावाने नवीन ट्रॅक्टर आणलं होतं आत्ताच, क्वालिटी एकदम महिंद्रा ट्रॅक्टर होता. मग काय भाऊ बोलला की तुमच्या शेतात पहिली बोवणी आहे म्हणे. म्हटलं वा, आमच्या शेतात पहिली बोवणी, बापरे म्हटलं. मग काय भाऊनी ट्रॅक्टर उभं केलं, बंद केलं तर बापरे, तेवढ्यात काहीतरी तुटलं भावाचं, काय नळी का नट तुटला होता. मग काय भाऊ जोडत होता, मी पाहत होतो, भाऊ जोडत होता, मी पाहत होतो. हे आपलं शेत, इथं पाईप पेरायचं आहे म्हटलं, आज जोडल का नाही म्हटलं आजपर्यंत, आता आता जोडल तेव्हा जोडल म्हटलं, आज जोडल का नाही म्हटलं. मग भाऊ म्हणे काढ ना भाऊ म्हणे आपला बी जोडताना काहीतरी कारागिरीपणा व्हिडिओ काढ म्हटलं. म्हटलं घे ना भाऊ, एक घे झुमिंग, एक घे म्हणता झुमिंग. मग काय भाऊ का जोडत होता, मग मी बी तिथं बोटं घालत होतो. मग काय जोडलं वगैरे गेलं, जोडत जोडत बारा वाजून गेले. मग काय बारा वाजता ट्रॅक्टर चालू केलं, खत वगैरे टाकलं. खत टाकता टाकता नाकी डोळे आलं, एक धूर निसता धूर. मग काय खत वगैरे टाकलं. मित्रांनो, लाईक आणि सबस्क्राईब करा बरं का. मग काय भुईमुग वगैरे टाकलं, मग पेरलं मग आम्ही. काय मित्रांनो, जबाबदारी होती.